Geojit स्पॉटलाइटमध्ये स्वागत आहे. भारतात घराचं कर्ज झपाट्याने वाढत आहे आणि लोकांची आर्थिक चिंता देखील. 2025च्या पहिल्या 6 महिन्यात घरगुती कर्ज GDPच्या 43.5% झालं आहे. 2023मध्ये ते 37.9% होतं. जेव्हा काहीतरी अचानक घडतं, जसं आजार, नोकरी जाणं किंवा घर दुरुस्ती, तेव्हा बरेच लोक कर्ज घेतात, credit card वापरतात. त्यामुळे अजून कर्ज वाढतं. पण याला चांगला पर्याय आहे. emergency fund तयार करा. हा निधी तुमचा आणि कुटुंबाचं रक्षण करतं. financial एक्सपर्ट्स सांगतात की 3 ते 6 महिन्यांच्या खर्चा इतकी रक्कम emergency फंडमध्ये ठेवावी. जर तुमचा महिना खर्च 50,000 असेल तर 1.5 ते 3 लाख रुपये हवेच. emergency fund कसा तयार करायचा? नंबर 1, थोडं थोडं सुरू करा. दर महिना 2,000 ते 5,000 इतकी रक्कम वाचवा, नंतर हळूहळू वाढवा. नंबर 2, बचत आपोआप करा. एक savings अकाउंट उघडा आणि त्यात दर महिना बचत होईल असं सेट करा. नंबर 3, योग्य ठिकाणी पैसे ठेवा, जसं की जास्त व्याज मिळणारं बचत खातं, FD किंवा liquid mutual funds. Number 4, risky investments टाळा. हे पैसे जोखीम असलेल्या ठिकाणी गुंतवू नका. हे पैसे सुरक्षित ठेवा. नंबर 5, वेळोवेळी तपासा. तुमचं आयुष्य बदलतं तसं emergency fund सुद्धा बदलायला हवा. नंबर 6, वापरल्यावर परत भरून काढा. जर कधी पैसे वापरले तर शक्य तितकं लवकर परत जमा करा. किती वेळ लागतो? एका सामान्य माणसाला 3 महिन्याच्या खर्चा इतका emergency fund तयार करायला सुमारे 15 महिने लागतात. आजच्या काळात emergency fund असणं फारच गरजेचं आहे. आजपासून सुरुवात करा, स्वतःला आणि कुटुंबाला सुरक्षित ठेवा.